अरे मारू का?
तुमचे नाव काय आहे?
वडील अरुण भोई, बेटावद.
बेटावदचे?
हो, बेटावदचे.
काय व्यवसाय करता तुम्ही?
बस सीजनावर, सीजनेबल व्यवसाय करतो आपण. आता पेरू, हा, आता पेरू चालू झाले. आधी सीताफळ होतं, सीताफळचा सीजन संपला, म्हणून आता पेरू चालू केले.
बारमाही तुम्ही फळ विक्रीचा व्यवसाय?
हा, बारमाही फळ विक्रीचा व्यवसाय आहे.
कुठे करता तुम्ही?
आम्ही शिरपूरला येतो, बेटावदला करतो, म्हणजे आम्हाला जिथं योग्य वाटलं तिथं व्यवसाय करतो आम्ही.
मोटरसायकल?
हा, मोटरसायकल.
काय रोज भाग पडून जातो का?
आमच्या 1000-1200 रुपये रोज येतात दादा, जे ते सत्य सांगतोय तुम्हाला.
तुमचे स्वतःचे घरचे फळ आहेत का ते
मी मळा पण घेऊन घेतो दादा स्वतःच्या. तुमच्या मळा असतो त्याच्या बार घेऊन घेतो, तुम्हाला एक पैसे देऊन देतात आम्ही आणि सर्व बार आम्ही घेऊन द्यायचे. बार संपला का मळा सोडून द्यायचा, बार संपला का परत व्यापारच्या माल उचलायचा.
म्हणजे शेती जरी नसली तरी जर अंगात काम असलं आणि व्यवसाय करण्याची धमक असली तर मनुष्य काही करू शकतो.
करू शकतो दादा, एकदम 100% करू शकतो.
असं किती लोक करतात तुमच्या गावात?
आता आम्ही माझ्यासोबत चार जण आहे आम्ही.
चार लोक.
दोन तिकडं बालाजी मंदिर जवळ बसले आणि एक माझ्या साला आहे, तो फेरीवर फिरतोय आणि मी पण फेरीवर फिरतोय.
जिथे विक्री होईल त्या ठिकाणी तुम्ही पोहोचून जाता आणि जेवढा व्यवसाय झाला तेवढा करून घेता.
हा, तेवढा व्यवसाय करून घेतो.
तरी दररोज तुम्ही एका दिवसाला किती पेरू विकून टाकता?
तरी पण म्हणजे मी स्वतः 1 क्विंटल माल विकतो रोजच्या.
रोज एक?
हा, मी एकटा 1 क्विंटल माल विकतो.
त्याच्यासाठी दुकान भाडं नाही, काही नाही?
नाही, काही नाही घ्यायचं. स्वतःची मोटरसायकल. हा, मोटरसायकलवर फिरायचं.
किती पेट्रोल लागून जातो तुम्हाला?
100 रुपयाच्या इथं पेट्रोल लागतो आणि 100 रुपये घरी द्यायला, म्हणजे 200 रुपयाच्या रोजच्या पेट्रोल लागतो.
पेट्रोलचा खर्च काढून तुमचं काय रोज पडून जातो?
पेट्रोलचा खर्च काढून आम्ही 1000 रुपये कमी कम घरी घेऊन जातो रोजचे. 50 रुपये किलो जातो. ताजा आणि गोड, बेटावदी जाम, गोड लागणार ते पैसा.
तुम्ही काय सांगणार, आजचे तरुण नोकरीसाठी फिरतायत, नोकरीची वाट पाहत आहेत, त्यांनी काय केलं पाहिजे?
त्यांनी तर दादा माझ्या मते रिकामे फिरायपेक्षा, नोकरी धुंडण्यापेक्षा व्यवसाय करावा. कुठलाही व्यवसाय करा, पण व्यवसाय करा, कारण 500-700 रुपयाला मरण नाही त्याच्यामध्ये. कुठलाही व्यवसाय करा तुम्ही.